नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
Three, two, one.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy, happy, happy. Happy birthday to you. Happy, happy, happy. Blessed birthday to you, dear. Happy birthday to you. From good friends and true. Happy, happy, happy. From old friends and new. Happy, happy, happy. May good luck be with you. Happy birthday to you.
आंबेडकरवादी जनहित संघटनेचे सर्व सभासदांचे खूप खूप मनपूर्वक आभार मानते. आज वीस मार्च माझा वाढदिवस या ठिकाणी साजरा करण्यात आला आणि आजच्या अशा क्रांतिदिनी माझा जन्म झाला, त्याचा मला खूप खूप अभिमान आहे. वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस रोजी महाडचे चवदार तळे येथे बाबासाहेबांनी जो सत्याग्रह पाण्यासाठी केलेला आहे, खरोखर आपल्याला ते खूप खूप अभिमानास्पद आहे. त्या ओंजळीने पाणी पिलेलं आणि त्या पाण्याला चवदार तळे असे नाव पडले आहे आणि बाबासाहेबांनी आपल्याला ते पाणी पिण्यासाठी मोकळं करून दिलेलं आहे. बाबांचे उपकार आपल्यावर खूप आहेत. अशा या क्रांती दिनाच्या सर्वांना मी खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा देते आणि माझा वाढदिवस आज एवढा तुम्ही शुभेच्छा देऊन जो केलाय, खरोखर माझ्याकडे शब्द नाही, स्पीचलेस. खूप खूप आभारी आहे मी सगळ्यांची. धन्यवाद. असेच प्रेम राहू दे सर्वांचे आणि असं सहकार्य तुमचं लाभू दे. मला खरोखर मी मला आज वेळ नव्हता, पण एक तुमचं प्रेम या ठिकाणी मला खेचून आणलेलं आहे खरं तर, की मला असं वाटलं का शेवटच्या क्षणी का होईना मी पोहोचते, सगळ्यांना भेटून येते. आणि खास तुमच्यासाठी मी आज एवढा वेळ काढून इथे आलेली आहे. घरी सगळे वाट बघतायत. आपण आता
नाही नाही, आपल्या महिला वर्गातल्या एकदम अग्रेसर अशा सदस्य आहेत. कारण पहिली गोष्ट तर आपल्या आंबेडकरवादी जनहित संघटनेला सदस्याशिवाय पदाधिकारी असा प्रकारच नाहीये. आम्ही एक संकल्पना हीच ठेवलेली आहे की आपल्यात सगळेजण अध्यक्ष असतील, सगळेजण कार्यकर्ते असतील. त्यामुळे त्या ज्या हिरिरीने भाग घेतात त्यांच्याबरोबर नंदाताई लोखंडे आहेत, इतरही महिला आहेत. आता त्यांची नावं मला सगळ्यांना माहीत नाही आहेत, पण मी त्यांचे काय बोलला हा सगळ्या महिला पदाधिकाऱ्यांचेही मी आभारी मान आभार मानतो आणि आंबेडकरवादी जनहित संघटना आणि इतर जनतेतर्फे प्रमिलाताईंना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
सर्व महिला पदाधिकारी.
तुमचं आरोग्य सतत चांगलं राहो की जे संघटनेच्या कामात यायला पाहिजे, कार्यात यायला पाहिजे, म्हणून तुमचं आरोग्य, संपत्ती सगळं सुदृढ हो तुम्ही, हे आमच्या आंबेडकरवादी जनहित संघटनेतर्फे तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद. खूप खूप धन्यवाद.
त्या धडाडीच्या महिला आमच्या प्रमिलाताई यांना वाढदिवसाच्या त्यांना लाख लाख शुभेच्छा देतो. त्यांना उदंड आयुष्य लाभो हीच गौतम बुद्धाच्या चरणी प्रार्थना करतो.
Thank you, thank you.
आज वीस मार्च दोन हजार पंचवीस आणि अठ्ठ्याण्णव वर्षापूर्वी जो बाबासाहेब आंबेडकरांनी महाड येथे चवदार तळ्याचा जो सत्याग्रह केला आणि जगातली सगळ्यात मोठी क्रांतीची जी सुरुवात झालेली आहे भारतामध्ये ती बाबासाहेबांनी करून दाखवली. आणि त्या क्रांतीचेच जे फलित आहे आज म्हणजे प्रमिलाताई सावंत ज्या ताई आहेत आणि आंबेडकरवादी जनहित संघटनेच्या खरंच ट्रू आंबेडकराईट आणि ज्या नेत्या त्यांच्यामध्ये सगळे गुण आहेत त्यांच्यामध्ये, आणि त्या एवढ्या धडाडीने आज देखील ते प्रत्येक कार्यक्रमात असो, प्रत्येक गोष्टी असो, ज्या एक प्रॉपर आंबेडकरवादी म्हणून जे कार्य करतात त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे आणि त्यांच्याबरोबर आम्हाला काम करायला मिळतं, ही देखील आम्ही खूप सौभाग्य मानतो त्या गोष्टींचं. आणि त्यांचा आज महामंगल वाढदिवस आहे, त्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहोत आणि आपण चांगल्या पद्धतीने तो सेलिब्रेट केलेला आहे. त्यांनी देखील त्यांनी सांगितल्याप्रमाणे त्या खूप बिझी होत्या, व्यस्त होत्या, तरी देखील त्यांनी वेळ दिलेला आहे आपल्याला, त्याबद्दल सुद्धा त्यांचे आभार. आणि या ठिकाणी प्रत्येक बाबासाहेबांचे कार्यकर्ते आपण म्हणू, प्रत्येक बाबासाहेबांच्या कार्यकर्त्यांकडून त्यांना खूप खूप मंगलकामना त्यांच्या वाढदिवसाच्या. आणि असंच त्यांनी यापुढे देखील खूप काही आपलं जे योगदान आहे चळवळीसाठी ते असंच देव आणि त्या शंभर टक्के देतील या आम्हाला पूर्ण खात्री आहे. आणि अशीच ही मुवमेंट त्या महिलांच्या वतीने असो, सर्वांच्या वतीने असो, असंच त्या पुढे नेतील, यासाठी मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि
धन्यवाद.
या ठिकाणी आज वीस मार्च डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो चवदार तळ्याचा सत्याग्रह केला होता, त्या सत्याग्रहाच्या निमित्त आपण या ठिकाणी चवदार तळा सत्याग्रह दिन या ठिकाणी साजरा करत आहोत डोंबिवली शहरामध्ये, ज्या आंबेडकरवादी जनहित संघटनेच्या माध्यमातून. आणि हे एक दुग्ध शर्करा योग असेल की आमच्या ताई प्रमिलाताई सावंत, जे आज मी बघतोय की अनेक वर्षापासून या चळवळीत या परिवाराने वाहून घेतलेलं आहे आणि संपूर्ण शहरामध्ये त्या चळवळीमध्ये असतात, अनेक मुद्द्यांवरती त्या ठाम असतात, कुठेही ते तडजोड करत नाहीत आणि त्यामुळे आज त्या आंबेडकरवादी जनहित संघटनेमध्ये आज एका सदस्य म्हणून काम करतायत, कुठल्याही पदाचा मोह न बाळगता. तरी त्यांना त्यांचा आज वाढदिवस आहे आणि या वाढदिवसानिमित्त
हे पण भावना.
त्या वाढदिवसानिमित्त आमच्या सर्व भीमसैनिकांच्या वतीने, आमच्या सर्व आंब आंबेडकरवादी जनहित संघटनेच्या वतीने आम्ही त्यांना लाख लाख शुभेच्छा देतो आणि याच ठिकाणी थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
आणि बाबासाहेबांनी जे तळं निर्माण करून दिले, चवदार तळं, त्या चवदार तळ्याचं पाणी चाकतात बाबासाहेबांच्या पुण्यामुळे. तर अशा या महान कार्याला आमचा कोटी कोटी विनम्र अभिवादन. त्याचप्रमाणे आमच्या भगिनी प्रमिलाताई सावंत यांचा देखील आज जन्मदिवस असल्यामुळे अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. बाबासाहेबांचा पहिला सत्याग्रह आणि ताईंचा जन्म, तर अशा गोष्टीमुळे आम्ही खूप आनंदित आहोत, खूप भाविक आहोत. तीस वर्षापासून मी त्यांना स्वतः पाहतो. त्यांनी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची निवडणूक सुद्धा त्यांनी लढवलेली होती आम आणि आमदारकीमध्ये सुद्धा त्यांनी सपोर्ट करून या कल्याण डोंबिवली शहरामध्ये निळ्या झेंड्याची चळवळ आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ पुढे नेल्या नेल्याबद्दल आम्ही खूप आंबेडकरी चळवळीच्या अनुयायी त्यांचे खूप गुणगान गात आहोत. आणि पुन्हा मी त्यांचं वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांना लाख लाख शुभेच्छा देतो. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने, रामदासजी आठवले साहेबांच्या वतीने त्यांना लाख लाख शुभेच्छा देतो. पुन्हा एकदा चवदार तळ्याचं वीस मार्च हे चिराव हो ही सर्वांना.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.